नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून काल आर्या जाधव घराबाहेर पडली. त्यानंतर आज सोशल मीडियावर सर्वत्र तिची चर्चा सुरू आहे. घराबाहेर पडताच आर्याने हार्ट ब्रेक असा इमोजी शेअर करत पोस्ट देखील केली होती. त्यानंतर आता आर्याने तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत एक पोस्ट देखील लिहिली आहे, जी सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. आर्या आज तिच्या गावी म्हणजेच अमरावतीला निघाली आहे आणि यावेळचा एक व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलं आहे, जग जगू देत नसेल तरी जगात जगणं जरुरी असतं, कधी कधी जसं दिसतं तसं नसतं, असं तिने लिहिलं आहे. त्यामुळे तिच्या या पोस्टवरनं लक्षात येत आहे की ती थोडी नाराजच आहे. बिग बॉसने तिच्याबाबत घेतलेला निर्णय तिला पटलेला नाहीये. तिच्यावर बिग बॉसच्या घरात कुठेतरी अन्याय झालंय असं तिच्या या पोस्टवरनं लक्षात येत आहे. तर आर्याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.